दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई गोवा महामार्ग सहासष्ट लगत असणाऱ्या रोहा कोलाड मुख्य मार्गावर दिनांक वीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास संभे गावानजीक भीषण अपघात घडलाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सुनील चंद्रकांत सावंत, वय वर्ष चोपन्न, राहणार बंगळ्याली रोहा, हे कोलाडकडून रोह्याकडे जात असताना एर्टिगा गाडी क्रमांक एम एच शून्य चार एच एफ नऊ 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 आठ ही घेऊन रोहा बाजूकडून कोलाडकडे जाणाऱ्या अब्दुल रहीम खान, वय वर्ष पंचवीस, दुचाकी क्रमांक एम एच शून्य सहा बी एक्स पाच नऊ पाच दोन यांना समोरासमोर धडक दिली. यावेळी दुचाकीस्वार रस्त्यावर खाली पडल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. ही माहिती सागर दहीअंबेकर यांच्या S V R S S टीमला समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना पुढील उपचारासाठी भट नर्सिंग होम रोहा येथे दाखल केले. या घटनेचा पुढील तपास कोलाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिर्के करीत आहेत. lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.